काय माहित. काय पाहिजे? घोडा पाहिजे?
घोडा पाहिजे.
कशाला त्यो?
खेळा ना.
संपाई या की. काय ते? गंगूबाई गेली. वा. फलक तू गरज तू बरस तू धूप की छाव में. अनिल भाऊ, दादा नमस्कार. कसं काय, तुम्ही निवांत आहे का? <clears throat> जॉबवरून आला वाटतं अनिल दादा.
मला लाईटीचं भ्या वाटतं बा.
का?
काय कुठला खटका मारत वाऱ्या लोंबते ते. खरं नाही लाईटीचं. काय मग?
काय निवांत.
खाऊन पिऊन सुखी?
खाऊन पिऊन सुखी होय?
तर काय?
<clears throat> काय करूया, कायम सुखीच असते मी.
एकटा जीव सदाशिव, काय धगधग नाही, काय नाही, पण ते हेच भारी.
भारी आहे हे. बिन लगीन करता.
लगीन पाहिजे खरं.
एकटा जीव सदाशिव का म्हटलं मग सांगा.
खरं काय टेन्शन नाही रे, ते हे आहे की मागले दोन टेन्शन.
काय?
सांभाळायला.
कुणाला?
आईला, भाचीला.
कोण?
तू.
मी आहे की.
आता ही पोरगी कितवीला? 13वीला?
होय, 13वीला कुठली, 10वीला आता.
10वीला होय, म्हणजे 2 वर्षांमागं.
होय.
ज्योतीपेक्षा. ज्योती आता 13वीला. तुझ्या आत्याला जरा फोन लाव, मग का लावला तर गेलाच रे.
आणि नंतर करतो आता.
हां. मग कशाला?
होय.
सगळे जनता आल्या. आता जर का बोलायचं तर येऊन.
आभारी आहे, आभारी आहे.
<laughs>
आभारी आहे लाईक केल्याबद्दल.
तिनं हे केलता, फोन लावला होता.
हा.
मग ते स्विच ऑफ नुसती आई काय करायचं म्हटलं, तर म्हटलं जीवन आता बस पडले बाई आडवी. तसे ते स्विच ऑफच झाला. ऋतिक म्हटलं, आई स्विच ऑफ झाला.
हा, हा.
आता राशील का तुझी मम्मी द्यायला त्या डोंगराला त्या.
पण जाते डोंगराला.
हं.
आता कधी जाते काय माहित, बघूया. तिला प्रवास खपत नाही.
मग कशाला घालवतोस? आता मला बी धरले बाबा शिरगावच्या लेका.
हं,
गणपती पोळा झाला, आता इकडं ताई म्हटलाय जाऊया.
हा.
गाडी केली पेशल. ते सुतारण ताई कोकण आहे, त्या दोन गाड्या त्यांच्या आहेत. माझं लवकर आलास कामास ना?
लवकर कुठलं आहे, सकाळी मी 10ला गेलो मग.
आहे की माहिती. 8ला, 8च्या पुढंच 9ला गेलास.
8ला. हा. होय.
9, 9:30ला.
आणि 12ला आलो, 1ला का 2ला आलो परत. दुपारपर्यंतच काम होतं ते किरकोळ.
अंगावर घेतलं कसं काय?
का?
काम अंगावर घेतलं कसं काय?
अंगावरच असतात काम.
हां हां म्हणे आता नाही तुझ्याकडं?
नाहीत, अंकलीत नाहीत.
मग तू बरोबर असेल.
होय. मी एकट्यानंच घेतलेलं नाही काम.
जोडाजोडी.
जोडाजोडी फिटिंग.
हां हां. मग तू टाकी का तिकडे ठेवली नाही ती पाण्याची?
कुठली ती संडासच्या वर होय?
होय.
ठेवायचे आता काय.
मोटर पाहिजे त्याला पाणी चढवायला.
त्याला मोटर पाहिजे, पाईप कडवर घ्याय पाहिजे.
हां. मग पाणी घरात नेता? आता सगळं झाले पाय ह्या इटा कशा ते मागणं विचार तर बांधते मग.
तेच की ते भिताड तेच घर ते पाठीमागच बांधाय आणलंय.
आल्यावर बेकार दिसतंय. मग ती काय म्हटले त्या पुरगीची आलेली बघायला?
ती म्हटली ते घर चांगलं नाही.
न घर चांगलं केल्यावर?
घर चांगलं केल्यावर मग दिलं असतं मग ते.
मग तू म्हटला नाही दादा मी बांधणार आहे, इथं होत्या तवा?
तवा विटा होत्या की आणून ठेवलेला.
आणि मग सांगशील का नाही गौंडी गावाला झालाय म्हणून?
हम्म.
आणि ठरवून ठेवूया. ते बी होतं गरीबाचं म्हटलं, कुणीकडलं होतं तिकडल्या भागचं?
होय.
मग तिकडलेच पोर देते, इकडले कोण देत नाही त्या उठत्या आणि त्या करून पण घेत नाही त्या.
नाहीत पोरी कोण काय पोरी पसंत करतात हो खरं.
इथं इतकं ए बा. इथं ना हो कुठला करताय बा.
घर पसंत करत नाहीत.
घरबीन पुरी करून घेत नाहीत.
हा.
इथं ना कोल्हापुरात त्याच्या पुढं त्याने ह्या पुरा शिवड हळदी हे देवाळा नंतर इकडला ह्यो भाग आहे का नाही, अशा गरीब पोरासनी करून घेत नाही त्या.
हा.
त्या इकडल्याच भैया.
को इकडल्या हा वाड्या वाड्या.
हा, कसल्या वाड्या वाड्या.
वाडीतल्या.
ते ही कुठल्या गावची आहे रे गौंडेसून?
हम्म.
भारतची बायको पण तिकडेच आहे लय लांबची.
कोण?
भारत तो ह्या माझा भाऊ.
हा.
काय गावात नाव चांगलंच आहे बाबा तिकडं. गार कुठे पुढे लांब खेबवड खेबवड कुठं.
खेबोड कोकणात.
होय.
हम्म.
ते तिकडलीच.
संध्याला काढला तर अगं बाय म्हटले पोरगी कोण जायचं का बाय आणायला म्हणाले.
हम्म.
आणि तो राहायला मुंबईला फुगा.
हा.
मग पोरगी आधी कबूल बी झाले आणि मागं ना म्हणाय कुठनं कळालं ह्या मांजरा दुम काढला.
हा.
तर ते दारू पित्याला होता.
होय.
होय.
बरं झालं हे एकदम.
आणि मग त्या तिच्या चुलत बाजून काढला होता.
हम्म.
दारू पित्याला होता म्हणताना मग ह्या मान सांगितलं बाहेरच्या बाहेरच आम्ही.
आता संध्याला कितवा महिना?
तीस तीन सपनाचा चौथा लागायचा.
चौथा लागायचा.
अजून लागाय नाही. त्याच्या नंतर आता चार सपन पाचवा लागायचा. संध्याच्या आधी 2 महिने तिचं लगीन झालं.
हम्म, हम्म.
मग ते एकीमेकी राहायला नसते म्हणा घरात, एका घरात दोघ जण.
कोण कोण संध्या हे?
संध्या आणि संध्याची ननद.
ननंद होय.
मग तिला अरे वकारे मारायला मग तिला आणली ती 8 रोज.
हम्म.
मग ती आता जायची आहे सोमवारी.
हम्म.
मग संध्या जायची का मंगळवारी का बुधवारी. दोघे एकमेक राहायचं नाही कोण परत झालं.
काय ते?
कोणाला गोपाळ काय?
साप गावतोय.
याच्यात.
ह्याच्यात.
कोणाचं हे?
कुणाला साप गावल्याला?
कशाला त्यात? अगं बाबा, कशाला त्यात जाईल साप? लाईट नाही रे, बाहेर आहे ना लाईट. हुंडरात असं एवढं बाहेर ठेवत नाही काय बाहेर डोंबारेवाने. मी पाय टाकले ते आत घ्यायला लागले.
हा.
हे कशाला दारात होतीस? कोणतरी नाही आता हे बघ की किटली सकट आहे ना, निम्मा संसार दारातच.
<laughs> होय, निम्मा संसार दारात आहे होय.
बघ की आता बारड्या आणि फारड्या किटली डेचकं.
होय. काय खरं नाही ना.
काय खरं नाही का माप आहे का?
आहे कामाला कुठं मग?
कुठलं काम का जायचं म्हणा तुम्ही भांगलायला तर राम तिकडे म्हणाले राहायचं दाब करायचा.
हम्म.
घरात कोण सात जात नाही. आज कुठे गेला? कुठला आला आम्हाला वडा घेऊन खायला.
हम्म.
ऋतिक रोशन तिकडे गेलता ते पंचायतमध्ये.
हा.
आता काय करायला लाईट लावा, लाईट लावा गेला काय?
नाही, ते साहेब कोण आल्यात.
कशाला येतो आता तू? काय गेम खेळायला?
नाही, बघत बसले.
काय त्या हुनूच्या पुरी अशासारखं करतात. टीव्हीच काय नाही.
हा.
अगं बाय म्हटलं, आम्ही काय बघायचं का बाय म्हटलं.
मोबाईलवरच नुसत्या.
होय.
<clears throat> आत्ताच्या पोरी मोबाईलवरच असतात.
होय होय, हातरुणात उठलं की ते काय
हातुरणावर अंगावर घ्यायचं ते मोबाईल आतच.
हा?
कळाय पण नको आई वडिलांना काय करताय ते.
एक पोरगी म्हणा कागलला शाळा ते कॉलेजला ते केस आहेत का नाही सोडलेले, ते असं मोबाईलला का बांधून कानात अडकून बोलत फोनवर.
हा. हा. हा.
साहेब म्हटलं काय करायलीस? तो तो मास्तर.
हा.
नाही अभ्यास करायलो. केस मागं सर म्हटला.
हा.
तरीचा मोबाईल काय करायचं सांग.
हा.
मास्तरला बनवू देते.
<laughs>
आईबान शाळा काय घालू त्यात.
हा.
ते बसलं खड्ड्यात ते आकाश काय.
मास्तरला बनवत्यात.
होय मग बाहेर बोल नाही वे.
बाहेर आहे की. दिदे लाईट लाव.
मग लावला का नाही?
हा, लावला ना.
म्हणून तिघींचं बल.
मामा कधी जाणार आहे खाली?
का?
आणायला.
काय आणायला?
काय नाही रे?
आई बशी.
काय?
हा, कधी पाहिजे तुला ते?
तुम्ही कधी जाणार आहे सांगा.
मी उद्या.
बरं.
काय?
तुला कधी पाहिजे सांग.
काय रे?
उद्या आणा, बहिणीला दाखवायची.
हम्म.
अलका का वालते रे का नाही?
आलं का नाही?
अलकाचा उरू झाला का रे?
नाही अजून.
आता तुरुंबे मला बायका गाठ पडल्या त्या आलत्या.
काय म्हणा त्या?
मामाची लेक आणत्या आणत्या नाही त्या खायला.
हम्म. हा.
त्याची लेक ते कागलला आलत्या.
हम्म.
म्हणजे तिचं माहेर ते हे कुठलं अलकाच गाव.
हम्म.
मग मला म्हटलं इथंच काय हो तू वहिनी?
हा.
तर म्हटलं माझा आज जोडे. मग त्या बी आलत्या, तो आईचा आमच्या आईचा भाच्याचा पोरगा मेला.
हम्म.
त्याच्या ह्याला आलत्या रक्षणला.
हम्म.
तुरुंबाची गाडी घेऊन.
हम्म.
मग ते म्हटलं इथं कसं काय गं संपायला? तर म्हटलं आईचं माहेर बाई माझं आलं. अलका ते बरं आहे का हाय म्हणाल्या.
हम्म.
त्या सख्या बने सख्या जावा झालेल्या.
हम्म.
अलकाला विचारलं म्हणून सांग म्हटलं तर सांग सांग. अलका त्याने घर बांधलं नवीन.
तर अलकांच्याने मोठं घर
आणि ते चांगलंच होतं की रे घर.
कुठलं?
ते पहिलं होतं
ते चांगलं होतं ते बार खोल्या बारक्या होत्या. जागा घेऊन त्यांनी घर बांधलं मोठं.
कुठं जागा घेतला?
डबल मजली.
कुठे जागा घेतला?
तिथंच तुरुंब्यातच घेतला.
नवा होत्या त्या जाग्याला का?
नाही नाही, आत तिकडं कोणच नाही तिकडं.
अगं बाई.
कोण नाही म्हणजे त्या गल्लीला तिकडं.
ते खाली आणि नदीत पाणी आलं तर?
तिकडं नव, ह्या गल्लीच्या तिकडं कुरवाड्याच्या गल्लीला, कुरवाड्याच्या गल्लीला आहे.
हं, आणि ही जागा?
कुठल्या?
इथला जुना.
जुना जागा नाही हा तसाच की.
त्या ह्याला दिला इकडल्या इकडल्या घरात.
नाही नाही, त्याला नाही.
ते दाढीवाला होता तो.
ते मला देणार आहेत.
हा?
मला देणार आहेत ते.
तुला का नाही हे?
हे पण माझंच की.
मग तिकडे कशाला चाललास?
<laughs> सहज फिरत फिरत जायचं.
अय्या. सरला अलका
इथनं काढलं की तिथं जायचं, तिथनं काढलं की खाली जायचं, असं करायचं.
चालतं. फिर बाबा.
फिरायचं नुसतं हा.
चालतं. गण्याच्या कुठं थांबत नाही, गेलो जाते.
हम्म.
गेलं आलतं का? हेमा बी तो याच्या आधीच होते खरं.
हा.
हेमा मला आणि सोडले ते ह्याच्या MIDCवर.
हम्म.
आणि मग गेला कामावर. तू एवढा नोकरी चाकरीला असून त्याला पोरी गावाला नाही.
कुणाला?
हेमाला.
अजून लगीन व्हाय नाही तिचं?
नाही.
अरे तुझी भानगड.
ते साव गेले.
तिसावा आहे, माझ्याच वयाचा आहे वाटतं.
हं. आणि सरकार नोकरी आहे त्याला पाणी पुरवठ्याची.
होय.
हो, MIDC ती सगळी त्या ताब्यात आहे.
आणि तरी पण लगीन होय ना?
घर साधा आहे रे असं.
तेच की बघितलेलं ते ना गाडी लावलेली मी ते पुढचं.
होय. घर साधा आहे. ते आहे त्या दोन खोल्या.
एवढी गाडी चांगली घ्यायची काय गरज होती मग?
हा, आणि मग साहेब कामावर वकील नाही ते आणि कोर्स करते वकील आणि.
हां हां.
वकील बी नाही, हे बी.
हम्म, हम्म.
गाडी एका लाखाची आहे ना, आले आता भेटत म्हणून.
म्हणजे अजून ह्याच्यात हप्त्यात आहे?
होय, थोडं हप्त्या, थोडं भरलं वाटतं पैसे निम्म.
हम्म.
आणि निम्मा हप्त्यात.
हा.
महिन्याला आहे आता हप्ता.
हम्म.
पगार असेल त्याला 40च्या पुढं असेल.
पगार 40च्या पुढं?
होय. मग काय
मग एवढा पगार असून त्याला पोरगी का देणार?
आणि घर नको चांगलं?
घर काय बांधेल की ते नंतर.
कवा तिघ जण भाऊ भाऊ तिघ जण.
तिघ-
आईला काय म्हणतं, मी इथं राहतो.
हा.
आणि ते आम्ही राहिलेलं बघितलं कसं आधी.
माहीत आहे तिकडं.
समोरला.
माहीत आहे की. ते कुणाच जागा?
ते तिच्या नंदच, पूर्वीच्या नंदच.
हा.
मग तिथं दादा राहू द्या म्हणतात. आत बाहेर दोन खोल्या आहेत, त्याच्यात संडास बाथरूम अजून पूर्वीचंच आहे. मी म्हणतोय आत पाडून आणि जुन्या भांड्याला आपण करतो आणि तिथनं कट्टा करायचा.
तिथं संडास बाथरूम बांधाय पाहिजे होतं.
कुठं?
आत घरात बांधलंय सा ते.
बाहेर पाहिजे होतं.
होय.
आणि ते जागा आहे तिथं.
त्यो जागा वापराय मिळाला असता नाही तुम्हाला.
ते आणि पाणी कुठं घालवायचं? गटर पुढं.
कुठं?
पाणी संडासचं बाथरूम.
गटर नाही तिथं?
आहे की.
मग गटराला पुढं पाडायचं. पुढं धुणं भांडे करता येणे.
हा.
तिथं जरी आडवं बांधलं सा माप जागा आहे ती आहे.
एवढं आहे की होय ना?
तर संडास बाथरूम, धुण्या भांड्याला तिथं करायचं कट्टा.
इकडं संडास इकडं धुण्या भांड्याला. ते तू पेटा पाहिजे त्या आधीच.
टूब कुठलं? मी नसते आज, नसले की असंच होते.
हा.
मी लागते ना प्लॅनिंग सांग.
बाथरूमला घातले कुठं काय असलंच आहे. फरशी का वाटली हा?
नाही, कोबा आहे.
होय, कोबाच आहे आणि संडासला तेवढं भांडं बसवलं.
हम्म, हम्म.
फरशा घातल्या.
मला घरात मी तवा संडासला जाय नाही माहिती ना.
जाय ना झालं.
मी तिथं घरात जाय ना बाबा.
बाहेर.
मला लाज वाटायला लागली, मी बाहेरच्या गेलो तिकडं.
लाज का?
सगळे आणू संध्याचा नवरा ताडाचा मालक जातो.
मग
खरं आमच्या आंघोळ्या झाल्याबरोबर उठत नाही.
कोण?
संध्याचा नवरा बी ताडीचा नवरा बी.
निवांत सुन.
होय, आराम झोपतो होय. आमच्या
लवकर उठायचं हे पाहिजे, सवय पाहिजे होती.
मग बंब पेटते की जुती नेऊन ठेवते, कवा ठेवते कवा नाही, मी नेऊन ठेवतोय. बंब पेटते का
हम्म. मग
ते आली तर पोरगा दारू पिताय.
कोण?
लक्की.
दारू पिते ते लक्क्या?
मग हा बघ ते आता मग ते हे बघ भांडणाचा मग ते का नाही आलं मग ते पोरगा बाहेर
<laughs> आलो काय बोलायचं, पितय तर पितय. हा.
सहा पॅकेट करायचा काय
हम्म.
मग काय गेली ते कामाला.
हम्म.
ते पैसे मागायला तर 5 लाख रुपये त्यांच्या.
कोण?
आम्ही कुठं जागा नाही म्हणते, त्यांचं बरोबरच आहे.
हम्म.
हे आपल्या सरकारचं आहे, कवा नाही कवा निघणार. मग त्याने कुठं पसारा घेऊन जायचं?
हम्म. येऊन दे.
होय.
म्हणू अंकल आहे.
म्हणून बोल बघू. नाही
कशाला?
का उचल बघूया का मला ऐक.
नाही उचलत नाही.
अरे उचल की बघ.
नाही, फोन कोणाचाच उचलत नाही.
का काय काम आता नातवा संग गप्पा मारत
होय, निवांत आपलं नातवा संग गप्पा मारत बसायचं.
हं.
भारा कोणी आणलाय ते आता?
कुठं कसला
अक्षय वाटतं. अक्षय,
कुठे भारत
अक्षय लाग मारले राजा तुला नव्ह.
वैरणीच
वय वैरणला भारा वडा.
इथनं गेला.
नाही, तिकडं कुठनं आला ते?
होय, तेच म्हणते इथनं दिसता नाही. राजरे कुठं काय घेतलं बघा, हाय बघ तिथं माग आकडे आकडे ते मग केलं मी जरा प्यायलो थोडी
गुटखा म्हणजे? गुटखा म्हणजे चहा वय.
साचून ठेवलेला तुला पाहिजे.
मी मला नव.
मग ते मग केलता मी जरा प्यायला ते जरा ठेवला ठेवला.
हम्म.
मग ते सात येईल म्हटलं कुठं पत्त्याच नाही दादा.
हम्म.
हा एवढं कोरभर तुकड्या वाजा येईल काय नाही काय नाही.
हा.
रात्री कोण आहे रात्री
कुणाकडे? नाही, ताईकडे कुठला पण
मात्र ते बघा
रत्याच आहे.
ते घेऊन गेला का कोणाला?
काय माहित.
अभ्यास करायलास का काय ग?
नाही नाही, डोकं विचारलं.
फलक तू गरज तू बरस तू.
म्हणून म्हटलं असं आई कुठं खाली आलीच नाही.
होय.
म्हणून.
म्हणून अंकल म्हटलं असतील खाली कुठं आई या नाही जाय जाय का नाही जाय नाही अजून.
आले नाही. शिराय शिराय गेलो असतो ही घरात नाही म्हणून.
हम्म.
दाबड अर्जुनला सांडलं माझ्या अंगावर बाबा.
कधी?
दुपारी बाबा काय सांगतो, डबाच घ्याय गेलो का नाही, त्या डब्यात टोपान सहित अशी आंघोळ झाली.
<laughs> हा. या या या.
कवाच्या नीट करत बसलो, नीट केलं मग गेली दळायला.
हा. हम्म.
मग ते आता भात जरा ठेवला, मुळे शेंगा घातल्या त्याच्यावर, जेवण आहे. बसल्या गप्पा मारत. झोपायला बी बाहेर बसायला तुला.
हा.
फोनवर नाही अभ्यास करायचा.
कोण?
बाकी झोपा बाई.
हम्म.
संध्या गेली काय कोण, आज कोण वार? शुक्रवार आज नाही. आई बरं नाही. सोमवारी सोमवारी म्हणत जाते ना, जाते.
ज्योतीला पोरग बघा की एखादं नोकरदार.
ए बाबा आलता मास्तर परवाशी.
मग मग काय नाही म्हटलं सा.
नाही.
नोकरदार असलं त्या हा.
मास्तर आलता.
हा. काय?
काय आलं?
फोन पे माझं गुगल पे हाय गे.
हां, पैसे पाठवून द्या.
पैसे नको माझ्याकडं.
हां, तुला पाठवणार.
अकाउंटवर माझ्या नको. पाठव की मग.
तुम्हाला उद्या सकाळी दे.
काढून.
हो.
नाही माझ्याकडं माझं ATMचा जरा प्रॉब्लेम झाला.
अरे सरदाराकडं रोख पैसे आलता.
सरदारकडे रोख पैसा असतो.
रोख पैसे दिले तुला.
तुला पाठवते, सरदारला पाठवते, सरदारला तू पाठवते.
नको, सरदारच्या जवळ पाठव की डायरेक्ट.
ते म्हणाले तुला.
तू जरा पाठवू दे, मला अर्जंट पाहिजे.
त्याच्याकडे असते रे.
त्यात कवा जायचे तुला अजून हात पाहिजे.
तू तिला पाठवू.
तुझ्याकडे असून दे, तू सरदारला पाठव, मी सरदार जातो, तू पाठवू द्यायला. हां, नसेल तर आमच्या संध्याकाळी फोन पाठवू.
हम्म.
संध्या गेला खाण्यावर
संजितून आले आले कसे.
पाठवून दे का?
कोण बरं पाठव माझ्या ह्याच्यावर पाठव.
हॅलो.
अरे पाडा पाडा पडशील की मग.
नंबर नंबर सांग.
नंबर पण करूया, कॅनल पण करूया. कॅनलचा मोबाईल.
नंबर घे घे.
कॅनल ते कॅनल लगेच जाते पैसे मध्ये नंबर.
नाही, नंबरवर पण येतात की.
अरे नंबर. हा, कॅनल पाठवून ते कॅनल नाही.
आता स्कॅनर मर्दा काढाय पाहिजे मग.
नंबर मग सोड की.
नंबर म्हणजे कुठला आहे काय आहे सांग.
हां,
काय आहे तिथं म्हणजे फोन पे आहे का गुगल पे आहे?
फोन पे आहे का गुगल पे आहे तुझं?
व्हॉट्सअपला
नंबर पाठवून.
गुगल पे म्हणते.
गुगल पे आणि पे पोर फोन नंबर असते की तिथं. फोन नंबरवरनं पाठवा येते.
फोन नंबर पाठवा की.
हॅलो.
हां.
सांगतो तुझं कुठला आहे ते बघ, फोन पे का गुगल पे?
माझं गुगल पे आहे.
गुगल पे आहे की.
फोन पे आहे, पे अमेझॉन.
काय होतं गुगल पे आहे.
स्कॅनर पाठवून दे.
बरं माझं, बरं मला नंबर सांग.
हां हो.
नंबर सांग मला.
बोलतो 8:30 वाजता मोबाईल 5 रुपये
बरोबर.
बरोबर 8:30 वाजता बोला.
हां हां.
आहे ऊपर फोन लगायचा होता.
बर.
मला का सुट्टी जाईल फोन लगायचो ते एकदम बरोबर 8:30 वाजता कारण स्कॅनर ते मला व्हॉट्सअप ना.
हां हां.
मी ना बाबा आम्ही ना 5 दिवस मग तारे बॅट साडे बॅट सुट्टी नाही एका टाइम गाडी मार जाते.
बरोबर.
चिला दिन मला 4-5 दिन.
चार
5 जास्त.
बाबा.
चिला दिन मला तर अंदाज.
हां, 5-4 दिन लगेच मारा मला पगार आला तर आलो ना.
सुट्टी ना फोन लगाय 5 दिन कमावू लागलो.
हे મને બી મુક્કલ 500 रुपया, મને बी मुक्कल 500 रुपया.
एका उघड देखो तर मला फरन पैसे पे करो.
<laughs> शनी शार पगनी से.
आणि गाडी
लवडे.
मला कधी पैसे झाले.
लवड्या ना पैसा आले तर बस ना हो. मालूम तो ना पैसा.
अरे उद्या अक्षर आलो ना ती पिवलं कर उद्या तर 10,000 रुपये ना अक्षर.
तो ना दत्तरा ना.
दत्तरा तू बोला वेना होता
अरे दत्तरा चालू झाला असेल.
पाटला घे ना.
नाही, नंबर नको का त्याचा.
ए नंबर आता नंबर घ्या.
नंबर किती?
हां.
95 29 67 18 84.
बरोबर.
आम देवर ना व्हायला नंबर लगा ना मापू तिकडना जरा.
बरोबर.
हा चालेल, तुला 8:30 मोकळे पैसा.
हां हां.
हॅलो.
हां.
एकदम हॅलो हॅलो.
हां.
फोन चालू रे, एक मिनिट.
कसं?
एक तार पाच आहे.
शेण का?
ते मी व्हॉट्सअपवर हाय क्वेश्चन.
मला हाय हाय.
नंबर पण हाय मुक्कल.
हॅलो, व्हॉट्सअपवर हाय मुकलो अक्षय, हॅलो.
हां.
मला काय मारत ना तास एक 5 मिनिट हाय मुकलो.
बरोबर.
मग खडपा मध्ये मला काय मारतो.
हां हां.
5 मिनिटं ना. काय रे?
तुझं निवांत. गाडी कोण नेली?
कुठं आहे रे गाडी?
कोण नेली?
सकाळ बसणार आहे गाडी.
खरं सांग, कोणी कोणाला दिली?
गाडी.
एवढं घेऊन कशी गाडी नेली मात्र कर.
अरे खडमाणूस होते.
तिथं लावतोय रोज रात्री. इथे काल लावलेली.
कुठे?
इथे काल रात्री लावलेलीस.
होय, लावतेच की गाडी इथं.
कवा तर इथं लावतोय. तिथं जागा कर कर की लावा.
कुठे?
इथं पुढे.
अच्छा.
जाऊ.